नमस्कार, मी मेघा सोनजे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण गणपतीला दुर्वा का वाहतात याची एक अत्यंत रोचक कथा जाणून घेणार आहोत. तर हिंदू धर्मशास्त्रानुसार कोणत्याही कार्याच्या सुरुवातीला गणपतीची पूजा केली जाते. विघ्नहर्ता गणपतीला दुर्वा खूप प्रिय असल्यामुळे त्यांना दुर्वांची जुडी वाहतात. यामुळे गणपती बाप्पा प्रसन्न होतात असे म्हणतात. गणपतीचे पूजन करताना 21 दुर्वांच्या 21 जुड्या किंवा त्यांचा हार गणपतीला अर्पण करावा. एका मान्यतेनुसार विषम संख्येमध्ये गणपतीला दुर्वा व्हाव्यात, जसे की 3, 5, 7, 9, 11 अशा दुर्वांची जुडी. अशा प्रकारे दुर्वा अर्पण केल्यास गणपती बाप्पा प्रसन्न होतात. गणपतीच्या दुर्वा वाहतात यामागे एक कथा आहे. एका पौराणिक कथेनुसार एकेकाळी यमाच्या दरबारात तिलोत्तमा नावाच्या अप्सरेचे नृत्य सुरू होते. यमदेवाला ती अप्सरा खूप आवडली आणि त्याने मध्येच नृत्य थांबवून तिला आपल्या भावना बोलून दाखवल्या. परंतु मध्येच नृत्य थांबवल्याने अप्सरेच्या क्रोधातून एक राक्षस निर्माण झाला. अनलासूर असे त्या राक्षसाचे नाव होते आणि त्याच्या डोळ्यातून अग्नीच्या ज्वाळा भडकत होत्या. तिलोत्तमाचे नृत्य मध्येच थांबवल्यामुळे आता मी तुला खाऊन टाकेन अशा त्याच्या बोल्यावरून यमधर्म घाबरून पळून गेला. अनलासुराने तांडव करण्यास सुरू केला. त्याला समोर जे दिसेल ते तो खात सुटला. अशाने सर्व देव घाबरून विष्णूंना शरण गेले. परंतु अनलासूर तेथेही पोहोचला आणि त्याला पाहिल्यावर विष्णूंनीही गणपतीचे स्मरण केले. गणपती बालक स्वरूपात प्रकट झाले आणि स्मरण केल्याचे कारण विचारले. तेव्हा अनलासुराने देवांचे जगणे कठीण केल्याचे दिसून आले. परंतु गजानन आपल्या जागी उभे राहिले. अनलासूर जेव्हा गणपतीकडे वळाला आणि त्यांना गिळण्यासाठी आपल्या पंजांनी उचलू लागला, तेच अनलासुराच्या हातातील बाळ गणपतीने प्रचंड रूप धारण केले. आभाळापर्यंत भिडलेले विराट रूप बघून अनलासुराला काही सुचेल तोपर्यंत गजाननाने एका क्षणात अनलासुराला सोंडेत पकडले आणि गिळून टाकले. अनलासुराला गिळल्यानंतर गणपतीच्या सर्व अंगाची आग होऊ लागली. गणपतीचा त्रास बघून समस्त देव, ऋषी, मुनी यांनी उपचार सुरू केले, परंतु कशाचाही उपयोग होईना. शेवटी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या 88,000 ऋषीमुनींनी प्रत्येकी 21 दुर्वांची जुडी अशा दुर्वा त्याच्या मस्तकावर ठेवल्या आणि चमत्कार म्हणजे दुर्वांकूर गणेशाला अर्पण केल्यानंतर गणपतीच्या अंगाचा दाह शमला. तेव्हापासून गणपती बाप्पाला दुर्वा प्रिय आहेत आणि गणपती पूजनामध्ये दुर्वाचे अत्यंत महत्त्व आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.